काळेगाव येथे घडली अत्यंत दुर्दैवी घटना. तेल्हारा तालुक्यातील शिरसोली येथून जवळच असलेल्या काळेगाव येथे मामाच्या घरी आलेल्या दोन चिमुकली ह्या खेळत असताना रविवारी 23 जून रोजी दुपारी 2 वाजताच्या दरम्यान त्यांना कुलरचा शॉक लागून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. दुर्दैवी मृत्यू झाल्याने काळेगावसह बेलुरा आणि खैरखेड या गावावर शोककळा पसरली आहे. बेलुरा तालुका अकोट येथील कुमारी माऊली उर्फ ईशानी प्रवीण ढोले वय 5 वर्ष ही काळेगाव येथील रवी रामकृष्ण चिकटे या मामाच्या घरी, तर खैरखेड येथील कुमारी माऊली उर्फ प्रियांशी सोपान मेतकर वय 5 वर्ष ही काळेगाव येथील धीरज चोखंडे या मामाच्या घरी आल्या होत्या. दोघींच्याही आई ह्या मैत्रिणी असल्याने ह्या चिमुकल्यासोबत खेळत असताना रामकृष्ण चिकटे यांच्या घरी या दोघींना कुलरचा शॉक लागल्याने जागेवरच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दोघींचाही आपापल्या गावी अंत्यविधी करण्यात आला. या घटनेमुळे बेलुरा, काळेगाव आणि खैरखेड या गावावर शोककळा पसरली आहे.